पावसाचे प्रमाण सरासरी एवढे राहूनही यावर्षी जिल्ह्यात टंचाईच्या झळा फारशा जाणवत नाहीत. गेल्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी प्रमुख धरणात मुबलक पाणीसाठा असल्याचं चित्र आहे. त्यामुळे विविध भागातील शेतकऱ्यांच्या मागणीनुसार धरणातून सिंचनासाठी पाणी सोडलं जात आहे. सहा धरणातून सध्या तब्बल चार हजार चारशे बहात्तर क्युसेक पाणी कालव्यातून सोडलं जात आहे. जिल्ह्यातील प्रमुख धरणातील पाणी विविध योजनांच्या माध्यमातून दुष्काळी भागाला सोडण्यात आलं आहे. काही योजनांची कामे सुरू आहेत, तरीही माण तालुक्यात टंचाईच्या झळा जाणवू लागल्या आहेत आणि यासाठी धरणातून सिंचनासोबतच पिण्यासाठी पाणी सोडलं जात आहे. या वर्षी धरणात पुरेसा पाणीसाठा आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या मागणीनुसार सिंचनासाठी पाणी सोडलं जात आहे. सध्या धरणांमध्ये सरासरीच्या प्रमाणात चौतीस ते छप्पन्न टक्के पाणी आहे आणि हे पाणी आगामी दीड ते दोन महिने वापरायचे आहे. मान्सून लांबल्यास पिण्यासाठी धरणातील काही पाणीसाठा राखीव ठेवावा लागणार आहे. तरी सिंचनासाठी सध्या बहुतांशी धरणातून पाणी सोडलं जात आहे. त्यामुळे उन्हाळी पिकांच्या उत्पादनात वाढ होते आहे. वेळेत पाणी मिळाल्याने शेतकरी सुखावला आहे. सध्या कोयनेतून सिंचनासाठी एकतीसशे क्युसेक, धोममधून सातशे साठ, धोम बलकवडी तीनशे चौतीस, कन्हेर चारशे पन्नास, उरमोडी पाचशे पंच्याण्णव, तारळी दोनशे त्रेसष्ट क्युसेक असे एकूण चार हजार सातशे बेचाळीस क्युसेक पाणी सोडलं जात आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत हे पाणी खूप जास्त आहे.